जय महाराष्ट्र सर्वांना. मी Vaibhav Sadaphule, युवक काँग्रेस बदलापूर शहर अध्यक्ष. आज आपल्यासमोर जो काही विषय सध्या आपण प्रसार माध्यमांवर पाहत असाल तोच म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा असावा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असावा. आपण आमचे जे अध्यक्ष आहेत ब्लॉक काँग्रेस कमिटीचे माननीय संजयदादा जाधव साहेब यांची भूमिका आपण ऐकली आणि त्या भूमिकेला एक प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे म्हणजे जे बदलापूर शहर अध्यक्ष आहेत ते म्हणजे आपले वडनेरे दादा यांची सुद्धा भूमिका मी ऐकली. तर दोघांच्या भूमिका ऐकल्यानंतर एक संविधानाला मानणारा एक युवक म्हणून व त्याचबरोबर युवक काँग्रेसचा बदलापूर शहराचा अध्यक्ष असल्या हेतूने मला आपल्या दोन्ही अध्यक्षांना मला कळकळीची विनंती करायची आहे. सर्वप्रथम जाधव साहेबांनी मांडलेली भूमिका ही तथ्यावर बेस्ड होती, म्हणजे फॅक्ट्सवर बेस्ड होती, कारण जेणेकरून आपल्या प्रत्येकाला सुद्धा माहिती आहे जाधव साहेबांनी कुठेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कमजोर असं म्हटलं नाहीये. त्यांची भूमिका फक्त एवढीच होती की भाजपने कशा प्रकारे सुडाचं राजकारण करून त्यांनी कशा प्रकारे शिवसेना पक्ष असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, म्हणजे महाराष्ट्रामधले जे राज्यातील जे आपले बलाढ्य पक्ष होते त्या पक्षांना त्यांनी त्याच्या पक्षावर त्यांनी फूट पाडली, जेणेकरून कुठे ना कुठेतरी आपल्याला सुद्धा वडनेरे साहेब आपल्याला मान्य करावं लागेल, कुठे ना कुठेतरी राजकीय पक्षाची फूट पडल्यानंतर ताकद कमी होते. तेच भूमिका जाधव साहेबांनी मांडली. त्यांनी कुठेही असं म्हटलं नाही की माननीय शरद पवार साहेबांचं ताकद कमी आहे, असं कुठंच त्यांनी म्हटलं नाही, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्ह्यामध्ये कमजोर असं त्यांनी कुठेच म्हटलं नाही. त्यांचं म्हणण्यामागचा हेतू फक्त एवढाच होता की आपण सगळ्यांनी सध्याच्या घडीला लोकसभा निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभा या क्षेत्रामध्ये, आता बदलापूर हे शहर आपल्याला सुद्धा माहिती आहे की भिवंडी लोकसभा क्षेत्रामधला बदलापूरचा मतदार हा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याच कारणास्तव बदलापूरमधील मतदारांमध्ये आम्ही वावरतोय, मतदारांमध्ये आम्ही फिरतोय. ते फिरत असताना एक त्यांना एक अपेक्षा आहे की कुठे ना कुठेतरी भाजपवरती त्यांनी जो एक विश्वास दर्शवला होता दोन हजार चौदा साली, दोन हजार एकोणीस साली, तो विश्वास ज्या प्रकारे भाजपने त्यांच्या विश्वासाची पूर्णपणे चिरफाड केली आहे, त्या मतदारांना पुन्हा एकदा काँग्रेसकडे वळायचं आहे, तर पुन्हा त्या मतदार काँग्रेसकडे येतोय. आणि भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी आपण आपल्यातले हे जे म्हणतो ना आपण वादविवाद, या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, हीच आपल्याला मी कळकळीची विनंती करेल. सर्वप्रथम तर राहुल गांधी साहेबांनी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र घेऊन इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. ते एक राष्ट्रीय स्तरावरती गोष्ट चालली आहे, राज्यस्तरावर सुद्धा महाविकास आघाडीमार्फत आपण एकत्र आहोत, आपण मित्रपक्ष आहोत. मला आपल्याला फक्त एकच कळकळीची विनंती आहे की आपण एकमेकांमधले वादविवाद जे काही असतील ते आपण एकमेकांना भेटून ते वादविवाद आपण मिटवले पाहिजेत व त्याचबरोबर भिवंडी लोकसभाचा निर्णय जो काही असेल तो आपण एक मित्रपक्ष म्हणून, एक परिवार म्हणून आपण मान्य करू आणि जो काही उमेदवार आपल्या वरिष्ठ आपल्याला देते तो मान्य करूनच आपण पुढील भूमिका आपण मांडूयात. परंतु जेव्हा केव्हाही एक पक्षाच्या वरती जर कोणत्याही प्रकारचा जर आरोप केला जात असेल, तुमचे काही शब्द जे मी ऐकले वडनेरे साहेब, की आपण असं म्हणालात की काँग्रेस पक्षाला पराभव पत्करावा लागला, त्यांच्याकडे मताधिक्य तेवढं नव्हतं. तर मला आपल्याला हे सांगायचं आहे की भिवंडी लोकसभा क्षेत्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता एका काळी. जसं दोन हजार चौदा आणि एकोणीस साली या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांना बदल हवा होता, त्यांना वाटलं की आपण बदल एक ट्राय करून बघूयात, एक एक्सपेरिमेंट करून बघूयात. त्यांनी तो एक्सपेरिमेंट केला आणि त्यांना फक्त निराशा हाती आली आहे. परंतु त्याचमुळे त्याच मतदार मतदारांनी पुन्हा एकदा निश्चय केलाय की या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे भाजपने आमची लूटमार सुरू केली, ते लूटमार थांबवायचा जर असेल तर आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचाच झेंडा आपल्याला संसदेत लहरावा लागेल, फडकवावा लागेल. आणि आम्ही सुद्धा पूर्ण ताकदीने भूमिका मांडत आहोत. जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार वरिष्ठांमार्फत दिला जाईल तिथं मी स्वतः प्रचाराला, आमचा पक्ष प्रचाराला येईल. मित्र पक्ष म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने तुमचा प्रचार करू. तुमच्याकडे सुद्धा हीच अपेक्षा आहे. वादविवाद करत बसण्यापेक्षा, एकमेकांना टीका टोमणे मारण्यापेक्षा बदलापूरचं सुद्धा भवितव्य सध्या आपल्या हातात आहे. आपल्याला बदलापूरचं भवितव्य घडवायचं आहे. मलाही माहिती आहे मी तेवढा मोठा नाही की मी आपल्याला काही गोष्टी समजावू शकतो. तुम्ही माझ्यापेक्षा वरिष्ठ आहात, तुम्ही माझ्यापेक्षा राजकीय क्षेत्रात वरिष्ठ आहात, प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या माझ्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात, त्या गोष्टीला आम्ही मान्य करतो आणि तुम्ही माझ्यासाठी एक राजकीय एका प्रकारे मार्गदर्शक आहात. परंतु मला आपल्याला ही कळकळीची विनंती आहे वडनेरे साहेब की आपण कोणत्याही भूमिकेला एक चुकीचं वळण न देता त्या भूमिकेचा स्वीकार करून आपण एकत्रित असलो पाहिजे आणि आपण एकत्रित राहणार ही भूमिका आपली सुद्धा असली पाहिजे. ठाणे जिल्ह्यामध्ये जो काही उमेदवार आपल्या वरिष्ठांमार्फत दिला जाईल त्याला पूर्ण ताकदीने आपण साथ सहकार्य करू आणि आपण त्याचं त्याला निवडून आणण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. भिवंडी लोकसभेमध्ये काँग्रेसची ताकद काही आपल्याला सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये जिथं जर आव्हाड साहेब असतील, तुम्ही जे बोलले त्या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. परंतु भिवंडी लोकसभा हा काँग्रेस एका काळीचा बालेकिल्ला होता, त्याला आपण नाकारू शकत नाही, हीच आपल्याला मला मी सांगू इच्छितो. जर काय माझं काही चुकलं असेल तर मी आपली पुन्हा एकदा हात जोडून माफी मागतो. मी एवढा नाही आहे, मी मानतो की मी एवढा मोठा नाही की मी आपल्याला समजावं, परंतु आपल्याला एक विनंती एवढी एवढीच करायची आहे की आपल्याला भारतीय संविधानाचं रक्षण करायचं आहे. आपल्याला काहीही करून भाजपसारख्या संविधान विरोधी पक्षाला सत्तेतून खाली खेचायचं आहे आणि लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीमधला प्रत्येक मतदारसंघ, तो भिवंडी असो की इतर कोणताही असो, तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर त्या मतदार आता भिवंडी मतदारसंघामधले आपण रहिवासी आहोत, आपण मतदार आहोत, त्या कारणास्तव मी आपल्याला ही विनंती करतो की आपल्या मतदारसंघामध्ये तरी आपण वादविवाद न करता आपण आपली ताकद एकत्रित करू, आपण आपली ताकद संघटित करू आणि जो काही आपला उमेदवार असेल भिवंडी लोकसभेत त्या उमेदवाराला आपण जिंकून देण्याचं काम आपण करूयात. माझा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचेल ही मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपण जे वेळोवेळी मला सहकार्य केलं, मला साथ दिली, मला मार्गदर्शन केलं, आमचे जाधव साहेब तर माझ्या पाठीशी आहेतच, पण तुमचं मग साथची मला सध्या अपेक्षा आहे. बदलापूरमध्ये सुद्धा आपल्याला याच प्रकारे एकत्रित होऊन संघटित होऊन आपल्याला बदलापूरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता आपल्याला आणायची आहे, ही आपण निश्चय करूयात वडनेरे साहेब. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र.